नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आणि मजेत ना? तर आज गुरुवार आहे, पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला आज काय एवढं खास नाही, पण खूप दिवस झालं म्हणे ब्लॉग टाकलं नाही. तर चला आज मी मस्तपैकी जेवणाचा बेत केलेला आहे, तर बघा तुम्ही आणि आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.
चला तर मग मी असं मस्तपैकी आता कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि तेल टाकलेलं आहे. आणि तेल चांगलं तापल्यानंतर मी त्याच्यात जिऱ्याची फोडणी denar आहे. तर इथे डाळ माझी छान शिजलेली आहे, तर मी जिरं टाकलेलं आहे आणि इथं कांदा घालून घेतला. मी कुकरला मस्तपैकी शिजवलं होतं बघा ते अख्खा मसूर. अर्धा तास भिजवून ठेवला होता आणि मग नंतर त्याला शिजवून घेतला. तर कांदा छान असा गरम होऊसपर्यंत मी हलवणार आहे. मग ह्याच्यात टोमॅटो टाकणार, टाकून घेतला आणि मग चांगला आणखीन एकदा हलवला. आणि मी चमचा विसरली होती म्हणताना मग चमचा आणला आणि हळद टाकलं त्याच्यात थोडंसं आणखीन. शिजवताना मी थोडंसं टाकलं होतं म्हणून आता थोडंसं टाकलं हळद. आणि बघू शकता तुम्ही किती मऊ असं शिजलेलं आहे. त्याला जास्त पण शिजवून घ्यायचं नाही मसूरच्या डाळीला. आणि चपातीचं पीठ मळून ठेवलेलं आहे मी. थोडंसं पाणी टाकलं. पाणी टाकल्याने काय होतं की मऊ पडतो कांदा टोमॅटो आणि त्याला तेल पण सुटतं. बघू शकता मसाला किती मस्त भाजलेला आहे मी. आणि आता ते आणखीन एकदा हलवून त्याच्यात मी टाकून घेणार आहे. खरं सांगू का, मी पण पहिल्यांदाच केली भाजी, तर नक्की सांगा मला कशी झाली. तर हे मी टोप टोपात मस्तपैकी धुवून टाकलेलं आहे, त्याच्यात थोडंसं पाणी आणि तुम्हाला हवं तेवढं पाणी तुम्ही टाकू शकता. थोडी सुकीच करायची ती भाजी खरं, पण आमच्या घरात माणसं जास्त असल्यामुळं मग मी थोडंसं पाणी जास्त ॲड केलेलं आहे त्याच्यात. आणि मुगाच्या डाळीची खिचडी केली होती, मग त्यांना भूक लागली होती म्हणून मी आता त्यांना denar आहे ते खायला. चला तर मी आता त्यांना खायला देते आणि हे मग संध्याकाळसाठी मी बनवून घेणार आहे चपात्या. तर बघू शकता दिवस किती छान मावळलेला आहे. आई पण आलेल्या आहेत. मग पटापट आईंना चहा केला मी आणि आईनी देवपूजा करून घेतली.
पिलू.
आणि इथं बघा मुलं कशी छान खेळत आहेत.
<laughs>
हा. तर आमच्या पिलूला झोप आली.
जांभळ्या द्यायला ती जांभळ्या पडू दे ह्याच्यात.
आमच्या पिलूला झोप आली. आमच्या पिलूला झोप आले, तर पिलू झोपणार आहे आणि मग आम्ही चपाती करणार आहे ना पिलू. बाय कर. जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, है ना पिलू? बाय कर, बाय. आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.